ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यानंतर माढा तालुक्याच्या हद्दीवर बिबट्यासदृश प्राण्याचे ठसे आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. दारफळहून भोईंजे गावकडे जाणाऱ्या पाच सहा किलोमीटरच्या दारफळ गावाकडून दोन किलोमीटर अंतरावर दारफळ गावातील शेतात बिबट्याच्या पावलांचे ठसे आढळून आल्याने परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. माढा तालुक्यातील दारफळ सीना ते भोईंजे रस्त्यालगत दारफळ हद्दीतील सुधीर अप्पा देशमुख यांच्या उसाच्या शेतात बुधवारी दिनांक पंधरा जानेवारी रोजी बिबट्यासदृश प्राण्याचे ठसे आढळून आले. हे ठसे शेतात काम करणारे रवी पवार यांनी पाहिल्यानंतर शेतमालक देशमुख व शेतालगत असणारा शेतकरी आप्पा तळेकर यांना बोलवून ते ठसे दाखविले. त्यानंतर तळेकर यांनी मोबाईलवरून वन विभागाचे अधिकारी बाळासाहेब लटके यांच्याशी संपर्क करीत त्यांना मोबाईलवर पाठविले. त्यावेळी संबंधित ठसे बिबट्याचे पावलांचे असल्याचे सांगितले आहे. धाराशिव जिल्ह्यातून बार्शी तालुक्यात आलेल्या बिबट्याने माढा तालुक्यात प्रवेश के केले आहे. मात्र सुदैवाने अद्याप कोणत्याही जनावरावर अथवा माणसावर हल्ला केल्याची घटना घडली नाही. बार्शी तालुक्यातील मालवंडी व माढा तालुक्यातील कुंभेज, धानोरे या परिसरात बिबट्याचा वावर सुरू असल्याची चर्चा होती. त्यावेळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षात पाहणी केली. सध्या माढा, मोहोळ, करमाळा आदी भागांमध्ये बिबट्याचा वावर जास्त असल्याचे दिसून येते. त्यामुळे बिबट्याची संख्या अधिक प्रमाणात असल्याचे जाणवत आहे. वन खाते याबाबत सतर्क असून नागरिकांनी काळजी घ्यावी, तत्काळ वन विभागाशी संपर्क करावा असे आवाहन वन परिमंडल बाळासाहेब लटक यांनी केले आहे.